हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची द्वादशी तिथी आहे. सकाळी 11 वाजून 45 मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो, पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी 8 वाजून 54 मिनिटानंतर उत्तरा भाद्रपदाला नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, ऐंद्र योग आहे. दुपारी 12 वाजून 31 मिनिटानंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, तैतील करण आहे. सकाळी 11 वाजून 45 मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल, तर रात्री 10 वाजून 10 मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 16 मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 58 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करायची आहे. हरोम शिवा शिवा शंभो रात्री प्रवर्त मानसद ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभवादी षष्टी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे ऐंद्र योगे तैतिलकरणयुक्तायम द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेकडप्पा मोपात दुरितक्षय द्वादशी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:54 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. पहिल्या भागामध्ये साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे आणि गृहप्रवेश करणे या विधी दिलेल्या आहेत, पण या विधींसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये आता उपलब्ध नाही मित्रांनो. दुसऱ्या मुहूर्ताच्या भागामध्ये पाहूया. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये नाही मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 25. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 25. या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देव काळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असाल तर यासाठी मंदिराप्रमाणेच नियम आपल्याला लागू होतात, कारण अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून दररोज संबंधित देवताचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. आणि असा अभिषेक जर आपण घेणार नसाल तर मग मात्र अशी प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा योग्य विचार करूनच आपण निर्णय घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी नाही आहे. दिनविशेषमध्ये मित्रांनो प्रदोष, त्रयोदशी, श्राद्ध कर्म.
प्रदोष, जर आपण शिवोपासक असाल, शिवाची सेवा करणारे असाल तर नक्कीच आपण या प्रदोष व्रताचे आचरण करावे मित्रांनो, जेणेकरून आपल्या नावे पुण्य जमा होईल मित्रांनो. या प्रदोष काळाचा व्हिडिओ माझा स्वतंत्र असणार, त्यातही आपण नियम पाहू शकता. त्या नियमांना घेऊनच आपल्याला हा उपवास करायचा आहे. पूजा संपन्न होईपर्यंतच आपल्याला उपवास करायचा आहे. आणि प्रदोष काळामध्ये आपल्याला पूजा जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अभिषेकयुक्त पूजा करायची आहे मित्रांनो. स्वतः करा किंवा पंडिताच्या माध्यमातून करा, पण विधिवत करा मित्रांनो. मित्रांनो, त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे. या त्रयोदशीला तिथीला आपले वडील किंवा आई जर मृत पावले असतील तर आपण त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर 11:45 सकाळी हजर आहे, त्याआधी नाही मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर यावेळेनंतरच आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो कामे बिघडवतो मित्रांनो. म्हणून आपण इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे पूर्ण करा. या वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या ठिकाणी आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहते मित्रांनो. म्हणून इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्याला यश प्राप्त होईल त्यामध्ये. मित्रांनो, ह्याच ठिकाणी मी आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.